सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या संभाव्य उमेदवार प्रणिती शिंदे व श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांचा संयुक्त गावभेट दौरा दिनांक 21 मार्च 2024 रोजी होणार आहे. यामध्ये कवठाळी, शिरढोण, वाखरी, गादेगाव, गोपाळपूर, मुंढेवाडी, कोंढारकी, चळे, आंबे, रांजणे, शिरगाव, सरकोली, ओझेवाडी आणि नेफतगाव या गावांचा समावेश असून हा दौरा पूर्णपणे यशस्वी करण्यासाठी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन तसेच पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार अभिजीत पाटील हे त्यांच्याबरोबर असणार असून सोलापूर जिल्हा लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून प्रणिती शिंदे यांना निवडून आणण्यासाठी चेअरमन अभिजीत पाटील यांनी कंबर कसली. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत प्रणिती शिंदे यांचे पारडे जड असणार आहे. या गावभेट दौऱ्यात कोणताही गट तट पक्ष पार्टी न ठेवता सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन देखील चेअरमन अभिजीत पाटील यांनी केले आहे.